आतापर्यंतचा सर्वात मोठा खुलासा. अंजीर खाल्ल्यानंतर काय होतं ते स्वतःच्या डोळ्यांनी पहा. नमस्कार मित्रांनो, तुमचे आरोग्य हीच तुमची संपत्ती आहे हे तुम्हाला माहीत आहे. जेवढे आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष देतो, आपल्या खाण्यापिण्याकडे लक्ष देतो, तेवढे आजार आपल्यापासून दूर जातात. असे अनेक फळे आहेत ज्यांचा आहारात समावेश केला जाऊ शकतो, ज्याचे अनेक आरोग्यविषयक फायदे आहेत. अंजीर हे देखील या फळांपैकी एक आहे. अंजीर हे एक फळ आहे जे कच्चे किंवा वाळलेले दोन्ही प्रकारात खाल्ले जाते. वाळलेले अंजीरमध्ये ताज्या अंजीरपेक्षा जास्त साखर आणि मीठ असतं. अंजीरमध्ये तांबे, सल्फर, क्लोरीन हे घटक मुबलक प्रमाणात असतात. यासोबत व्हिटॅमिन ए, बी आणि सी घटक मुबलक प्रमाणात असतात. अंजीर हे कोरड्या फळांपैकी एक आहे. फळ फिकट पिवळ्या रंगाचे असते आणि कोरडे झाल्यावर फिकट सोनेरी किंवा जांभळ्या रंगाचे होते. हे झाड वड, पिंपळ, उंबर या वनस्पतीच्या मोरासी कुटुंबात असून याचे शास्त्रीय नाव फिकस कॅरिका असे आहे. पुष्कळ लोक उंबर आणि अंजीरला समान गोष्ट म्हणून गोंधळात टाकतात, पण अंजीर आणि उंबर ही दोन्ही वेगवेगळे फळे आहेत. पोटापासून ते बद्धकोष्ठतेपर्यंत सर्व समस्यावर अंजीर फायदेशीर आहे. त्यात पोटॅशियम, खनिजे, कॅल्शियम आणि जीवनसत्वे भरपूर प्रमाणात असतात. जाणून घ्या अंजीर खाण्याचे आरोग्य फायदे. हाडे मजबूत करण्यासाठी अंजीरचा आहारात समावेश करणे आवश्यक आहे. यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. अतिरिक्त वजन कमी करण्यासाठी अंजीर गुणकारी आहे. त्यात खूप कमी कॅलरीज असतात, जे अतिरिक्त वजन कमी करण्यासाठी मदत करू शकतात. अंजीरमध्ये झिंक, मँगनीज, मॅग्नेशियम आणि लोह मुबलक प्रमाणात आहे. हे सर्व तुमच्या प्रजनन व्यवस्थेसाठी उपयुक्त आहे, त्यामुळे प्रजनन प्रणाली चांगली विकसित होते. अंजीर शक्तिवर्धक आहे. अनेक जण अनेक ठिकाणी याचा वापर करतात. अंजीरच्या पानामध्ये यापैकी अनेक संयुगुण असतात, त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत होते. अशा वेळी तुम्ही अंजीरच्या पानांचा चहा घेऊ शकता. पोटॅशियम युक्त पदार्थ भरपूर प्रमाणात खाल्ल्याने रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहते. अंजीरमधील अँटीऑक्सिडंट रक्तातील ग्लुकोज आणि साखरेची पातळी नियंत्रणात करतात. अंजीर पचन सुधारण्यासाठी देखील उपयुक्त आहे, हे फार कमी लोकांना माहीत आहे. यासोबतच अंजीर खाल्ल्याने पोटदुखी, ॲसिडिटी मध्ये आराम मिळतो. अंजीर खाल्ल्याने उच्च रक्तदाब कमी होण्यास मदत होते. त्यामध्ये फ्लेनोक्साइन आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे हाय बीपीची समस्या आटोक्यात राहते. अंजीरमध्ये भरपूर फायबर असते, जे तुमच्या बद्धकोष्ठतेला दूर करण्यासाठी पुरेसे आहे. बद्धकोष्ठता दूर करण्यासोबतच त्या आतड्यांसाठीही खूप चांगले आहे. अंजीरमध्ये असणारे प्रीबायोटिक गुणधर्म, ज्यामुळे शरीरातील गुण बॅक्टेरिया वाढवण्यास मदत होते. यामुळे पोटाशी किंवा पचनाशी निगडीत समस्या दूर होण्यास मदत होते. हाडांसाठी आवश्यक असणारे कॅल्शियम हे अंजीरमध्ये भरपूर प्रमाणात असल्याने हाडं मजबूत राहण्यासाठी याचा अतिशय चांगला फायदा होतो. वय वाढलं की त्वचेवरील सुरकुत्या येणे, केस पांढरे होणे अशा समस्या उद्भवतात, पण नियमितपणे अंजीर खाल्ले तर या समस्या दूर होण्यास मदत होते.
आणि तुम्ही दीर्घकाळ तरुण दिसता. श्वसन मार्गातील अडथळे दूर करून श्वसनाशी निगडीत समस्या सुरळीत करण्यासाठी अंजीर खाण्याचा चांगला उपयोगी होतो. डाएटमध्ये अंजीर आणि अंजीरचे पाण्याचे समावेश केल्याने शरीरातील विषारी घटक बाहेर पडण्यास मदत होते. त्यामुळे त्वचेचा पोत सुधारतो आणि त्वचा निरोगी आणि टवटवीत राहते. हेल्दी स्किनसाठी अंजीर एक सुपर फूड आहे. जर तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत आहात तर अंजीर तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. वजन कमी करण्यासाठी शरीरातील जास्त फायबर असणारे फळांची गरज असते आणि फायबर तुमच्या शरीराला आवश्यक असलेले फायबरची कमतरता हे अंजीर पूर्ण करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला तर विसरू नका. तर अशा अनेक प्रकारच्या नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.